नमस्कार, मी हेमंत जावेर, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती कमिटी अध्यक्ष आहे आणि बारामती. तर आम्ही इथं आलेलो आहे की बाबा ST महामंडळ दिव्यांगाच्या संदर्भात. आता माझ्यासोबत आहेत कामगार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आणि दिव्यांग, त्यांच्यासाठी कांबळे साहेब हे इथं हजर आहेत आणि पश्चिम महाराष्ट्राचे आमचे कवी लेखक भानुदास बल्लाळ साहेब आहेत. तसेच कर्नाटकमधून आलेले आमचे राजगौंडा पाटील साहेब आहेत, बेळगाव, माहिती अधिकार पत्रक आहेत. तसेच माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष दयानंद जावीर, जर हात पुढे करा, ते आहेत. आणि आमचे सर्वे सर्वा आणि सर्वांना सांभाळून घेणारे, न्याय देणारे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय मांजरे सर तारदाळकर सर, नमस्कार.
नमस्कार साहेब.
तर विषय दिव्यांगाच्या बाबतीत थोडासा बोलण्याचा योग आलेला आहे. तर काय झालेलं आहे, आमच्याकडे बऱ्याचशाच कंप्लेंट आलेल्या आहेत की दिव्यांगांसाठी साहेब, दिव्यांगांसाठी का नाही महाराष्ट्र शासनाने एक जाहीर काढलेलं आहे दिव्यांग सोबती म्हणून.
नवीन काय?
तर दिव्यांग जे असतात, काय जणांना डोळा नाही, काय जणांना चाला येत नाही, तर टक्केवारीनुसार त्यांना ते दिलेलं आहे. तर काय झालंय, सोबती म्हणून असते, तर त्याच्याबरोबर आता समजा एक दिव्यांग असेल, त्याच्याबरोबर आता मी जात असेल तर माझ्या तिकिटीला सुद्धा सवलत त्याच्यामध्ये आहे.
आहे.
तर ST महामंडळ सर काय करतोय की त्या सोबतीला तिकीटच देत नाहीये, तर त्याचं परिपत्रक काढलेलं आहे.
हम्म.
तर आम्ही ST सर्व स्थानकांना निवेदन दिलेलं आहे की बाबा तुम्ही नवीन जे आता भरती केलेली आहे मुलांची ST महामंडळामध्ये, तर त्या ठिकाणी का नाही त्यांना आदेश देण्यात यावे की ST depot व्यवस्थापक किंवा DC यांनी त्यांना निवेदन देऊन ऑर्डरी सर्व वाहक आणि चालक यांना सगळ्यांना ऑर्डरी दिल्या पाहिजेत की बाबा त्यांची गैरसोय होऊ नये, तर याबद्दल निवेदन देण्यात यावे. तसेच थोडक्यात जावीर साहेब, सांगोलीमध्ये काय प्रकार झाला, तुम्ही ते निरासन केलं, ते थोडक्यात जरा सांगा.
नमस्कार, मी दयानंद जावीर बोलतोय. तर दिव्यांगांसाठी जे 45% आहेत, 45 ते 50% पर्यंत आहे, त्यांना फक्त स्वतःसाठी 75% सवलत आहे. आणि जे 65च्या पुढे जे आहे दिव्यांगाला 75% आणि त्यांच्या सोबतीला 50% अशी सवलत आहे.
हम्म.
तर सांगोल्यामध्ये जे प्रकार घडला तो हाच घडला की दिव्यांगाला त्याच्यावर 71% होतं, तरी पण कंडक्टर म्हणाला मी नवीन आहे. मी म्हणलं तुम्हाला GR धावतो, GR धावला तर ते काही मानाना. 15 मिनिटं गाडी उभा केली, त्याच्यानंतर त्यानं सांगितलं डेपोत फोन लावा आणि विचारा म्हणलं, नसेल तर म्हणलं जगताप साहेबांना लावा, महाप्रबंधक आहे तुमचे जे STचे, त्यांना फोन लावा आणि तुम्ही बघा, प्रत्येकाला GR दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही कारवाई करा. नंतर आगारात फोन केल्यानंतर त्याने ते 50% तिकीट त्या दिव्यांगा सोबतीला दिलेले आहे. असा प्रकार सर्रास घडतोय, कवचित सोडला तर सर्रास प्रकार घडतो.
हम्म.
त्यासाठी ST महामंडळाने जगताप साहेबांनी सगळ्याला निवेदन द्यावं की बाबा हे 65% जे पुढे आहेत दिव्यांग त्यांना सोबतीला तिकीट द्यावे आणि UDID वर तिकीट द्यावं असं त्या GR मध्ये आहे.
हम्म. हम्म.
तरी पण तुमचा कर्मचारी म्हणतोय की सही शिक्का कुठं आहे, हे तुम्ही तुमच्या महामंडळाला समजावून सांगावं, ही निवेदन विनंती.
ओके.
नाही.
चेअरमन साहेब थोडं बोलते.
बोला बोला बोला, तुम्ही बोला.
बोला की, बोला. नुसता बरोबर आहे.
आंदोलन करणार बोला, आंदोलनाचं बोला.
आता हे जे जावेद साहेब आलेले आहेत, दयानंद जावेद साहेब व हेमंत जावेद साहेब यांनी दिव्यांगाबद्दल जी काही माहिती सांगितली, तर ही माहिती खरोखर आहे. सरकारनं याबद्दल एक GR काढलेला आहे, हे खरोखर आहे. त्यानंतर सरकारनं आता नवीन GR काढला, जर अपंगांना त्रास दिला तर त्यासाठी वेगळा कायदा काढला आहे, ही त्या GR मध्ये आहे. तर ST डेपोवाले यांनी एक सूचना करतो की जर ताबडतोब जर न्याय नाही दिला दिव्यांगांनी तर आम्ही कायदेशीर कारवाई तुमच्यावर केली जाईल याची नोंद घ्यावी. मी दत्ता मांजरे तारदाळकर, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा एअरपोर्ट समिती दिल्ली या संघटनेकडे तुम्हाला सूचना करत आहे.
बंद करा.